मित्रांनो, पाऊस दुपारपासूनच चालू झालाय, लय मोठा. आता जरा पाऊस उघडलाय. माझं दुकान पण गळायला लागलंय हो का, डोक्याच्या वर तुम्हाला दिसतंय हो का, टेम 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 आहे का पाणी पण दुकानात हो का शिरलंय हो का, हो का पाणी पाणी आहे का हो का. मित्रांनो, मोबाईल माईक बंद चालू बंद चालू करावं लागलं मला, कारण का माझ्या आधीच लाईव्हवर स्ट्राईक पडलेला आहे, यूट्यूबनं स्ट्राईक दिलेला आहे. कारण का विजेचा आवाज ते आम्हाला परमिशन नाही वगैरे असं बरंच, म्हणून त्यासाठी मला माईक बंद चालू करावं लागतंय. तर मित्रांनो, पाऊस चालू झाला आहे दुपारपासून, आज खूप पाऊस आहे हो का. बाहेर बघा हो का.
मित्रांनो, लय मोठा पाऊस तो का पडतोय हो का. मी माईक बंद चालू करतोय कारण का विजाचा आवाज येतोय त्याच्यामुळे मित्रांनो, नाहीतर अजून डबल स्ट्राईक पडल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय खूप हो का पाऊस बघा हो का, लय पाऊस पडायला लागलाय आणि त्याच्यात विजाचा आवाज येतोय, त्यामुळं मला माईक बंद करावा लागतोय. दादा, तुमच्या गावाला पाऊस चालू आहे का आता? दादा, तुमच्या गावाला पाऊस चालू आहे का? तर मित्रांनो, विट्याला पाऊस 2 दिवस झालं, जरा रात्री थोडाफार पडला, वाटत नव्हता आज दुपारपासून एकसारखा पाऊस होईल. ढग तर एकसारखं झालंय, पूर्ण अंधार पडल्यावाणी झालंय. आता वाजलेला आहेत 5 वाजून 5:45 वाजलेला आहेत मित्रांनो, बराबर 5:45. त्याच्यामुळं एवढं बघा अंधार गुडूप आहे आणि पाऊस तर काही एकसारखा पडायला लागलाय. पाऊस पडलेला चांगलाच आहे दादा. दादा, कुण्या गावाला पाऊस पाहिले नाही, पाऊस पडायला लागलाय विटा या गावात, सांगली जिल्हा या ठिकाणी पाऊस पडतोय हो का. आणि खूप मोठा पाऊस पडायला लागला एकसारखा हो का. ढग तर बघा, तुम्हाला ढग एकसारखं दिसत असेल हो का.
आहे का एकसारखा पाऊस पडायला लागलाय, मोठा पाऊस चालू आहे आता. पुण्या गावाला पाहिले पाऊस. आम्ही कशाला पाहतोय दादा, आमच्याच गावाला पडायला लागलाय. आणि ते पण आजपासूनच चालू झालाय खरा म्हणला तर पाऊस. मित्रांनो, तुमच्या गावाला पाऊस चालू आहे का आता? रिमझिम पावसा या पावसाच्या ठेंबात पोरी तुझा चेहरा दिसतय ग, रिमझिम पावसात तुझा चेहरा दिसतय ग, या पावसाच्या ठेंबात पोरी तुझा चेहरा दिसतय ग. दादा बराबर 4:30 वाजता पाऊस चालू झालाय. 4:30, 4:30 4:45ला. किती टाइम झालं चालू आहे? तसं म्हटलं तर दुपारी नॉर्मल ढग आलं होतं, एवढा काय पाऊस नव्हता. पण 4:30 4:45च्या आसपास पाऊस जरा जोरात. मी पण भिजलोय भरपूर, कारण का आमच्या बायकोला पाठवलं चहा करायला. म्हणलं असल्या पावसात म्हणलो नको, तू जा घरी आणि मस्त फर्स्ट क्लास थोडासा चहा घेऊन ये. तिला मी आता जस्टच पाठवलाय चहा आणायला. तिची वाट बघतोय, अर्धा तास झालं, पाऊस तर चालू आहे, गार लागायला लागले. आता कवा घेऊन येईल? मायणीकड मायणीकडं द्या पाठवून. अहो दादा, मायणीकडं काय द्या पाठवून, घ्या की तुम्ही बोलवून, पळतच आलं पाहिजे राव. काय टेन्शन, सगळीकडेच पडला पाहिजे पाऊस. मारा हाक आलाच पाहिजे मायणीकडं, काय टेन्शन घ्यायचं आहे. मायणीकडं द्या पाठवून. आता मी काय ही आई पाठवून द्याला. पाऊस तर चालू झालाय, एवढा एकसारखा पाऊस पडतोय. मायणीकडे पण 100% दादा पाऊस पडणार आहे, 100%. कारण का एकसारखं इकडचं झाले, आता फिरत फिरत त्याच बाजूला येईल. कारण का वारं तर दक्षिण उत्तर साईडला फिरलंय. दादा तुम्ही मायणीहून बोलताय का काय? काय विटा मायणीलाही लांब नाही. होय, thank you दादा, लाईव्हवर माझा व्हिडिओ बघताय म्हणून खरंच आभार आहे तुमचं दादा. आणि मॅसेज खूप छान केला दादा, मला हसायला पण आलं, पण खूप छान वाटला. Thank you दादा. काय मेसेज केलाय माझी बघ वायलर राव, काय मला काय समजलं नाही दादा.
मित्रांनो, आत्ता जस्टच बघा 5 वाजून 52 मिनटं झाल्यात. पाऊस आत्ता कमी आलाय, पण एकसारखं तर आभाळ आहे हो का. काय अजून पडणार सांगू शकत नाही. तर मित्रांनो का सगळं पूर्ण टोटल माहुली मायणी ह्या मार्गे बघा हो का, ढग सगळं भरून गेलेलं आहे. आणि इकडं आता पूर्ण मोकळं जरा व्हायला लागले हो का, पांढरं पांढरं दिसायला लागले. आणि वारं पण इकडंच आहे, दक्षिण साईडचं वारं आहे, उत्तरकडे चाललंय. मित्रांनो, पाऊस आता उघडलाय आणि दोस्त आलाय, तो चालला होता चेष्टा मस्करी करत. त्याला सांगितलं हा लाईव्ह चालू आहे, तो लाजायच लागला हो का.
काय विषय बाकी कसा आहे?
तर मित्रांनो, खरंच भारी वाटलं, पाऊस पाहिजेच, कारण का सर्वांनाच पावसाची गरज आहे.
ओ एक दोन
बारकी का मोठी?
12 वाजे.
किती पापड्या किती पाहिजे?
आठ.
8 दे, 8 पापड्या दे.
हो.
तर मित्रांनो दुकान बघत बघत सगळ्या गोष्टी करावं लागत्या, तुमच्या संग लाईव्हवर पण बोलायला लागतंय. आता त्याच्यात मित्र माझा आलाय म्हणून त्याला मदत करायला लावली.
हो है क्या आपकी?
आणि हो का पोरं पावसात सुद्धा एक छत्री घेऊन आले तो का. तुम्ही म्हणसाला नाही तर काय रेनकोट घेऊन येणार आहे का, पण नाही, छत्री घेऊन आलं की बघा भारी वाटतंय, मस्तच वाटतंय.
डेंजर आहे रे विषय.
पावसात छत्री गार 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 फिरवत लय भारी वाटतंय. आम्ही लहानपणी तसंच करत होतो. आमचा बाप शिव्या द्यायचा आम्हाला, हरामखोर बोड्याच्या नो वार आले की आम्हाला काय माहिती आहे टायमाला सगळं उलट <laughs> दांडा नुसतं हातात घेऊन.
नुसतं झापूक झुपूक. हे भारी आहे का नाही बहुत?
हे मग मस्तच नाही पाऊस लय भारी, ह्यो पाऊस पाहिजे असा, कारण का खरं म्हटलं तर आता सुरुवात झाली आणि जमीन पण मऊ झाली.
सुरुवात झाली रे आता.
आता नांगरायला पेरायला सुरुवात लगेच होणार हा.
काय झापूक झुपूक चटणी आहे रे? झापूक झुपूक चटणी.
हो, ती नवीन क्वालिटीची आहे. काय इथले लोकल मधले. तर मित्रांनो विजूभाऊ गेल्यात बारामतीला. आज दुपारी 3लाच बसल्यात गाडीला. 19 तारखेला मी आता सांगितलं त्यांनाच या म्हणून. मला पण काय करमना, विजूभाऊ असला म्हणजे बरं वाटतंय.
लाईव्हवर आलाय.
विजूभाऊ म्हटलं तुम्हाला काय प्रॉब्लेम असला तर मला फोनवरनं सांगा म्हणून, तुम्हाला हेल्प करतो. मित्रांनो तुम्हाला सांगितलं आहे कोणाचा चॅनलचं माझ्यासारखं बरंच जणांचा चॅनलचा प्रॉब्लेम आहे. कोणाचं 30,000 40,000 सबस्क्राईब होऊन सुद्धा एक चॅनल मॉनिटायझन होईना, व्ह्यूज कमी होत्यात. काय काय तर मिस्टेक आपल्याकडून घडते ही खरं आहे मित्रांनो. यूट्यूबमधून एवढ्या भरपूर ॲप्लिकेशन वगैरे म्हणजे एवढ्या माहिती यूट्यूबच्या बरेच आलेल्या आहेत आणि त्याच्यात आपल्याला खरं म्हटलं तर माहीत नसते. तर ज्या माणसांनी माहीत आहे त्यांच्याकडून हेल्प घेणं गरजेचं असते, तेव्हा ते आपला चॅनल पुढं जातो. मित्रांनो, कुणीच कधी हार मानू नका, कारण का मी माझ्या चॅनलला 5 वर्ष झालं, म्हणजे 5 वर्ष सॉरी झालं म्हणायला पण नको. तर मित्रांनो, खरं म्हटलं तर चॅनलला 5 वर्ष चालू असणार आहे.
दिसतंय का
मी आपण टोटल बघितलं नाही, 4 वर्ष होऊन गेलेला आहे चॅनलला. आणि आत्ता चॅनल माझा कुठं तर 11,000 सबस्क्राईबच्या पण पुढे गेलं मित्रांनो, 12,000मध्ये आहे. तर एवढं प्रेम, एवढं सपोर्ट हे खरं म्हटलं तर मित्रांनो तुमचा आहे. असंच प्रेम करत राहा, सपोर्ट करत राहा. बाळूमामाचा खूप छान व्हिडिओ आहेत आणि कॉमेडीसुद्धा मित्रांनो खूप छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यात. एक मनोरंजन म्हणून व्हिडिओ आम्ही करत असतो. तर मित्रांनो, तुमचं खरंच सपोर्ट एवढा भेटला आहे खूप छान, असाच राहून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही तर टच शेवट रे.